नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्यावरती दहा ओळींचे सुंदर असे मराठी भाषण बघणार आहोत. हे भाषण अतिशय सोपे व आकर्षक आहे. तर चला मग सुरुवात करूयात. आदरणीय व्यासपीठ आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आज आपण क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस साजरा करण्यासाठी जमलो आहोत. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी झाला, जेव्हा स्त्रियांचे जीवन अंधारात होते. त्यांनी लग्नानंतर महात्मा फुले यांच्या सोबत स्त्री शिक्षणाचे कार्य सुरू केले. इसवी सन अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पुण्यातील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा उघडून त्यांनी स्त्री शिक्षणाचा पाया घातला. त्या काळात त्यांना खूप विरोध झाला, पण त्या डगमगल्या नाहीत. त्यांनी अनेक शाळा उघडल्या आणि प्रत्येक मुलीला शिक्षणाचा हक्क मिळवून दिला. शिक्षण हेच समाजाला पुढे नेऊ शकते हे त्यांचे विचार होते. त्यांनी फक्त मुलींचेच नाही तर समाजातील सर्वच दुर्बळ घटकांचे शिक्षण पाहिले. एवढेच नाही तर त्यांनी कविता आणि लेखनातून समाजाला जागृत केले. आजच्या या दिवशी सावित्रीबाई फुले यांच्या कार्याचा आदर्श घेऊन आपण सर्वांनी शिक्षण प्रसारासाठी प्रयत्न करण्याचा निर्धार करूयात. जय हिंद, जय भारत. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हे भाषण आवडले असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.